तुर्कीच्या बाबतीत सरकार इतक्यावरच थांबलेलं नाहीये, तर भारतानं तुर्कीला आणखी एक दणका दिलाय. तुर्कीच्या हातात असलेली विमानतळांची सुरक्षितता ही भारत सरकारनं काढून घेण्याचा निर्णय घेतलाय. तुर्कीच्या कंपनीसोबतचा याविषयीचा करार सरकारनं आता रद्द केलाय. सेलेबी एव्हिएशन कंपनीसोबत हा करार होता, जो आता रद्द होतोय. मुंबई विमानतळावरील 70% ग्राउंड हँडलिंग हे सेलेबी कंपनीद्वारेच केलं जायचं. सेलेबीनं 2008 साली भारतात काम सुरू केलं आणि त्यांच्या सेवांअंतर्गत प्रवासी हाताळणी, ramp operations, flight operations, cargo आणि पोस्टल सेवा या सेवांचा समावेश आहे. मुंबई, दिल्ली, चेन्नई, बंगळुरू, हैदराबाद, कोची, अहमदाबाद, गोवा आणि कुन्नूर या अशा 9 विमानतळांचं सेलेबीकडे असलेलं कंत्राट सरकारनं आता रद्द केलंय. आणि या सगळ्या दरम्यान भारताला भार्गवास्त्र ही नवीन स्वदेशी काउंटर ड्रोन प्रणाली मिळाली आहे. ओडिशामधल्या गोपालपूरमध्ये भार्गवास्त्रची यशस्वी चाचणी पार पडली. भार्गवास्त्र ही एक ड्रोन विरोधी प्रणाली आहे. भारतीय लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत एकूण 3 चाचण्या पार पडल्या. या दरम्यान 4 रॉकेट्स डागली गेली आणि ती सगळीच्या सगळी आपल्या लक्ष्यावरती आदळली. भार्गवास्त्र हे solar defence and aerospace limited अर्थात